श्री स्वामी समर्थ. सगळ्या गोड सबस्क्रायबरचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे वसुधा बाबर. तर मी आता आजपासून डेली ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझं छोटं बाळ आहे एक आठ महिन्याचं, त्याचं नाव आहे सम्राट. मोठं बाळ आहे माझं सहा वर्षाचं, त्याचं नाव आहे समर्थ. तर मी डेली ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जी माझी लाईफस्टाईल आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक शेतकरी ताईला सपोर्ट करा. तर ब्लॉगला सुरुवात करूया. या ठिकाणी मी चपात्या करते. तर आमच्या कुटुंबात कोण कोण आहे तुम्हाला सांगते. मी आहो, माझे दोन मुलं आणि माझे नणंदबाई, असं आमचं पाच लोकांचं कुटुंब आहे. माझे सासरे मे महिन्यामध्येच वारलेले आहेत. तर डेली ब्लॉग मी तुमच्यासोबत इथून पुढे कंटिन्यू शेअर करणार आहे. ए समो, हे बघ की तो कसलाय. ई पळ लवकर. शिंग बघ त्याचे कसे आहेत.
हो, बघितलं की आई.
कुठं?
आई, ही बघ.
हा हा. कुण्या गावचं आहे मामा तुम्ही?
कोळे.
हा हा. किती दिवसापासून राहताय सोबत हे मेंढराच्या?
आता तीन महिने झाला.
होय, तीन महिने.
तीन महिने.
घरी जाता का नाही?
हम्म, घरी जायला नाही.
होय, सेवा करायची का?
हा, चालेल.
किती मेंढर आहेत सगळे?
तिथं आहे हे तीनशे.
तीनशे आहेत का?
हा, सगळी मिळून आहे ते अडीच हजार आहे.
अडीच हजार घेऊन आलाय का?
हम्म, अडीच हजार.
दिवस रात्र घेऊन फिरायचे चारत.
सहा वाजे सहाला वाघरत आम्ही कोण.
हा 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 हा.
सकाळी साडेआठ पावणे नऊला.
असं कुठं पण सोडताय ना चारायला?
हा.
कोण लोक काय म्हणत नाहीत का?
नाही, काय नाही, कोण काय बोलत नाही ते. मा मामाची मेंढर असल्यामुळे कोण काय बोलत नाही.
हा
जी काय बोलवून नेते ती अशी आमच्या रानात.
हा हा हा.
तुमचंच आहे सगळं ना?
हा आमचंच आहे. पार ती शेततळ दिसतंय ना, त्या शेततळापर्यंत आमचंच आहे.
होय, बर. राणी काय नाही का?
राणी आहे का ती?
हा, ही राणी.
<laughs> कशी ओळखायला इथे राणी?
तिचं नाव राणी ठेवल्या होती सत्य.
हाय आले शिंगवाल्या वर बी आहे.
मम्मी शिंगवाली.
तिकडे हिरीकडल्या तुकड्यात बी सोडा, इकडं वर नळाच्या वर.
कुठले पलीकडे?
तर हे आहे माझं सासरचं घर. तर आज मी तुम्हाला माझं सासरचं पूर्ण घर दाखवणार आहे. सध्या आहे दिवाळी चालू, आज आहे भाऊबीज. इथं हे आठ दिवसापूर्वी केलेला दिवाळी किल्ला आहे आपला. हे असं माझं घर. हे बाहेर ट्रॅक्टर, हे परत इकडं म्हशी गाई, आमचं रानातलं घर आहे. इथं आहे माझा मोठा मुलगा समर्थ. या ठिकाणी छोटा मुलगा खेळतोय माझा सम्राट. असा आहे आमचं बाहेरला ओटा. इथे थोडे कपडे वाळू घातलेले आहेत. इथं आहेत मी गेल्या पाच सहा वर्षापूर्वी लावलेले जास्वंदीचे झाडं, जे आपल्या देवपूजेला कामाला येतात, फुलं त्याचे. तर सगळ्यात सगळ्यात अगोदर जाऊया आपण किचनमध्ये. हे असं आहे माझं किचन. हे आहेत आपले दररोजचे डबे, त्यामध्ये काही डाळी, कुरड्या, पापड्या, शेवया सगळं. इकडं आहे किचन ओटा. हे बघा अशा पद्धतीचं आहे. तर हे बांधकाम हाय करतोय समर्थ. हे बांधकाम सोळा वर्ष जुनं आहे आणि किचन ओटा गेल्या दीड दोन वर्षापूर्वी केलेला आहे. इकडं आहे देवघर, अजून देवपूजा केलेली नाही. हे बघा डबे, भांडे जे काय आहे जसं आहे तसं तुम्हाला दाखवते. इथं आहे गॅस, इथं आहे शेगडी, इथं आहे भांडे घासायचं प्यायचं पाणी. आपण जातोय आता हॉलमध्ये. दाखवतो का तू हॉल? हां, हे बघा इथं पाल कशी बसले बघा. शेतातलं घर आहे, पाली भरपूर आहेत. इथं समर्थाचा स्टडी टेबल आहे. इकडं ही समर्थाच्या पहिल्या वाढदिवसाचं बॅनर बनवलं आम्ही, ते आहे. समर्थ दाखवते दिवाळीच्या फटाक्या. भाऊबीज आली पण फटाक्या वाजवल्या नाहीत अजून. आणि अशा पद्धतीचं मी केलेलं आहे आपल्या हॉलचं डेकोरेशन. जे माझं लग्नात आलेलं साहित्य आहे तेच मी इथं सगळं. इथं आहे समर्थच्या अभ्यासाचं थोडंसं साहित्य, हे बघू शकता तुम्ही. वर आहेत आपले शिवाजी महाराज. इकडं आल्यानंतर आपला हॉल असा दिसतो. सोफा आहे पण मी सोबत नेलंय सोफा, त्यामुळे इथं हॉल आपला रिकामा दिसतोय तुम्हाला. हे बघा असं. आता दाखवते तुम्हाला माझी बेडरूम. चला, आल्यानंतर असा आहे माझा बेड. हे बघा, इकडं बॅग ठेवली आमची. इकडं आपल्या हँगरचे कपडे दररोज वापरायचे. ही बेड. तिकडं आहे जी कधी लागणार नाही असे भांडे. इकडं आहे ड्रेसिंग टेबलवर आहे घोडा. आणि हे मी समर्थ जेव्हा पोटात होता तेव्हा लावलेले पोस्टर आहेत, आणखीन चांगले आहेत. समर्थ इतका मोठा झाला तरी पण. हे आहेत गणपतीचे जे मोठे भोगणे असतात ते भोगणे. परत वर तांबे पितळचे भांडे आहेत. आणि तिथं पोत्यामध्ये आहे खेळणी. आणि बेडमध्ये आहे पूर्ण माझं जे मला लागणार नाहीत असे भांडे, म्हणजे सगळे डझन दोन डझन आहेत, त्यातले मी थोडे थोडे काढलेत, बाकीचे आतमध्ये. आणि ही दुसऱ्या धोंडेदानमध्ये मिळालेला मला ड्रेसिंग टेबल. असं आहे आमचं बेडरूम. चला आता काय बघायचं, स्टोलूम. हे बघा आमचे आहे स्टोलूम. तर एवढं पसारा एवढा पसारा टाकलं इथं, ही पेंड आणि भरडा
तेल.
इथं सगळं जे कधी कधी लागतं त्या वस्तू इथं आहेत. इथं चूल पण आहे बरं का माझ्या सासूबाईच्या हातची. हे बघा इथं समाधान चूल पण आहे. पण आता जसं सहा महिने झालं नाना वारले तसं त्या चुलीला कोण पेटवलेलं नाही, तशीच आहे. तर जेव्हा गरज पडेल तेव्हा तिला स्वच्छ करून पेटवलं जाईल. हे बघा इकडं आहे आमचं संडास बाथरूम आणि भरपूर सारे झाडं. डेअरीमधून काय भेटलंय, कॅडबरी सेलिब्रेशन. दिवाळीनिमित्त बोनस दिलंय दूध डेअरीवाल्यांनी, है ना,
किती छान आहे, किती छान डिझाईन आहे.
है ना.
हा.
चला या म्हणा चॉकलेट खायला.
या चॉकलेट खायला.
मस्त अशी भज्याची आमटी बनवली मी. हे बघा मस्त अशी झणझणीत. दिवाळी खाऊन जर कंटाळा आला असेल तर मस्त अशी भज्याची आमटी तुम्ही तिखट बनवू शकता.